अनेक सरदार औरंगजेबाचे इथं या महाराष्ट्राच्या मातीत गाडले गेले. त्यावेळेला औरंगजेब त्याच्या सरदारांना म्हणाला की अपने पास सारी संपत्ती है, एवढी मोठी युद्ध सामग्री आहे, एवढं मोठं सैन्य आहे, सगळी ताकद आहे, पैसा आहे, मग का हे मराठे आपण पराजित करू शकत नाही, का या महाराष्ट्रातल्या लोकांना आपण हरवू शकत नाही? त्यावेळेला औरंगजेबाचा एक सरदार त्याला म्हणाला की आपल्याकडं पगारी सैन्य आहे, आपल्याकडं नोकर आहेत, त्यांना पैसे देऊन आपण आपल्या बरोबर आणलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं स्वाभिमानी मावळा आहे, स्वाभिमानी सैनिक आहे. आणि तशीच परिस्थिती आज या महाराष्ट्रात झालेली आहे. मोठमोठे सगळे नेते बीजेपीनं जरी पळवले असतील तरी या साहेबांनी आपल्या मातीतले अनेक मावळे या महाराष्ट्रासाठी उभे केलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या महाराष्ट्रातला स्वाभिमान आज जिवंत असताना आपल्याला इथं पाहायला मिळतो. आणि हे शक्य झालं ते फक्त आणि फक्त पवार साहेबांच्यामुळं. त्यामुळं मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, कुणाला कुठं जायचं तिकडे जाऊ द्या, अनेक पैलवान आणि अनेक गडी पवार साहेबांनी या मातीत नव्यानं तयार केलेले आहेत. त्यामुळे येत्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय आपलाच आहे.